आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व मोबाईल धारकांसाठी म्हणजेच मोबाईल वापरणाऱ्यांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत तरीही आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा मित्रांनो अलीकडेच जिओ एअरटेल आणि ओडाफोन आयडिया या दूरसंचार कंपन्यांनी रिचार्ज किमतीत मोठी वाढ केल्यामुळे देशभरातील कोट्यावधी मोबाईल वापरकर्त्यांच्या खिशाला कात्री लागली आहे दूरसंचार कंपन्या म्हणजे टेलिकॉम कंपन्या जिओ एअरटेल आणि ओडाफोन आयडियानी रिचार्ज प्लॅनच्या किमती वाढवल्यामुळे सर्वच मोबाईल वापरकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे मात्र अशातच देशातील सर्व मोबाईल धारकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे केंद्र सरकारच्या टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडिया अर्थात ट्रायने एक नवीन प्रस्ताव मांडला आहे या ग्राहकांना महागड्या रिचार्ज प्लॅन साठी जास्त पैसे खर्च करावे लागणार नाहीत म्हणजेच मोबाईल वापरकर्त्यांना रिचार्ज पूर्वीपेक्षा स्वस्त मिळण्याची शक्यता आहे सध्या देशातील जवळजवळ सर्वच दूरसंचार कंपन्या जसे की एअरटेल जिओ वडाफोन आयडिया या कंपन्या आपल्या बहुतेक रिचार्ज प्लॅन मध्ये इंटरनेट डेटावर लक्ष केंद्रित करतात म्हणजेच सध्या उपलब्ध असलेल्या बहुतेक रिचार्ज प्लॅन मध्ये इंटरनेट डेटा अनलिमिटेड कॉलिंग आणि एस एम एस चा समावेश असतो मात्र अनेक मोबाईलधारकांना फक्त कॉलिंग आणि एस एम एस चीच गरज असते त्यांचा इंटरनेट डेटा वापर फारच कमी किंवा कधी कधी एखाद्या वेळेस होतो त्या ग्राहकांना डेटाची आवश्यकता नसली तरी त्यांच्या प्लॅन मध्ये इंटरनेट डेटा समाविष्ट असतो त्यामुळे त्यांना इंटरनेटचा वापर नसला तरी अतिरिक्त पैसे मोजावे लागतात मात्र आता भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाच्या नवीन प्रस्तावा अंतर्गत टेलिकॉम कंपन्या पूर्वीसारखे रिचार्ज प्लॅन म्हणजे जुन्या रिचार्ज प्लॅन प्रमाणे फक्त कॉलिंग आणि एस एम एस प्लॅन देखील सादर करतील यासाठी ट्रायने कन्सल्टेशन पेपर म्हणजेच सल्लापत्र देखील जारी केले आहे यामुळे मोबाईल वापरकर्त्यांना आपल्या गरजेनुसार रिचार्ज प्लॅन निवडण्याची मुभा मिळेल आणि त्यांचा रिचार्जवर होणारा अनावश्यक खर्च देखील कमी होईल ट्रायचा हा प्रस्ताव मंजूर झाल्यास त्याचा सर्वसामान्य मोबाईल वापरकर्त्यांना मोठा फायदा होऊ शकतो अनेक मोबाईल धारकांचे अनावश्यक रिचार्जचे पैसे देखील वाचू शकतात हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र